एक्सक्यूज मी मॅम, बाहेर खूप ऊन पडलेलं आहे, पाणी घ्या, थंड व्हा जरा. जरा प्या पाणी जरा. द्या इकडे बसलेले माझे मला वापस.
बरं, मी पाणी पिले ना आता.
हा हा.
तर त्याच्या बदल्यात तुम्हाला काय देऊ मी?
तुमची द्यायची इच्छा आहे का? तर मी सांगतो ती द्या, फक्त मला एक पप्पी द्या.
शटअप! काय पण कसं मागता हो?
अहो मॅडम, तसं नाही.
तुम्हाला कळते का तुम्ही काय मागताय ते?
आम्ही लय मोठ्या घरचं आहे, आम्ही कुणाची उधारी ठेवून घेत नाही. आज तुम्ही दिली, मी उद्याच्याला तुम्हाला वापस देऊन टाकतो माघारी, नाहीतर तुम्ही घ्या, तसं काय नाही माझं. उधारी म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे का?
मला सगळं माहितीये.
मग माहिती आहे म्हणलं देऊन टाकतो उद्या तुमची तुम्हाला.
उदाहरण निघत असं काय? मला पप्पीच द्यायची नाही तर उदाहरण निघत काय त्यात?
अहो तुमची तुम्हाला वापस देतो की उद्या.
कोण म्हणलं का ना?
असली कसली मुलगी काय माहित, पप्पी मागितलं तिथे ना काय बोलावं काय माहिती आता.
कसले असेल.
पाणी दिलं की प्यायला एक बाटली हाणली की आता बसल्या बसल्या.
मग मला हल्ली मग काय झालं?
काय झालं म्हणजे माझं 10 रुपये.
मग तुम्ही त्या बाटलीला मारा, मला काय सांगताय?
बसा, एक पप्पी द्या, द्या विषय सोडून सगळा. हो मस्त लागली. उद्या तुमची तुम्ही माघारी घ्या, रागाला जाऊ नका.